काय नाव सांगा पहिलं तुमचं.
मी अशोक अर्जुन थोरात, राहणार लौकी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
राहणार? हां. हां, कसं काय घटना घडली?
मी आणि माझा मुलगा Bank of Maharashtra मी शेतकऱ्यांचे मला पैसे द्यायचे होते.
Bank of Maharashtra Manchar. हां.
2-3 लोकांचे पैसे पट्टीपेड करायची होती.
हां.
मी मकाचा व्यापारी असल्यामुळे मला शेतकऱ्यांना पैसे द्यावे लागतात.
ओके.
आठवड्याला 1-2 वेळा या बँकेत माझं येणं जाणं असतं, बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये.
Bank of Maharashtra. हां.
आणि मी इथं पैसे काढायला आलो, इथं 1 लाख रुपये काढले आणि माझ्याकडे पिशवी होती. त्या पिशवीमध्ये माझी दुसरी पण चेकबुक, बँकेची पुस्तकं, त्या शिक्का आहे त्याच्यामध्ये, पेडचा शिक्का, अशा बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये हवं त्या पिशीत आहे. आणि त्या पिशीतच ते पैसे टाकले. आणि खाली गाडी एर्टिगा अशी उभी होती बाजूला.
कुठं कुठं?
हे इथं समोर, हे काय इथे याच्या समोर तिथं उभी होती, हा जनरेटरच्या पलीकडे तिथं उभी होती.
हां, ठीक आहे. हां, समोर दिसते. हां, जनरेटरच्या पलीकडं. हां हां हां
तिथून गेलो, त्याच्या गाडीमध्ये पिशी ठेवली.
हां हां.
पिशी ठेवली आणि त्या माझा मुलगा होता, त्याला म्हटलं गाडी चालू कर.
काय नाव मुलाचं?
आयुष.
आयुष. हां, त्याला काय म्हटले?
त्याला म्हणलं आपली गाडी चालू कर, आपल्याला आता घरी जायचे.
हां
गाडी अशी फिरवली इथं अशी गोल, आणि मग ते मातोश्री हार्डवेअरमधून सुलोचनचा डबा घ्यायचा होता.
हां, नंतर? हां, मातोश्री.
मातोश्री हार्डवेअर तो तिथे डबा घ्यायचा होता, म्हणून डबा घ्यायला उतरलो.
हां, एक मिनिट. हां हां.
आणि ती गाडी शिंदे आहे ना का, खत औषध दुकान शिंदे, शिंदे ब्रदर्स, त्यांच्या दुकानापुढं गाडी उभी केली.
शिंदे, हां, शिंदे, शिंदे से. हां हां हां
आणि तिथून आयुष गेला मार्केटला पट्टीपेड करायला आपल्या हेमंतच्या गाड्यावरती, हेमंत कुमार.
हां. हेमंत कुमार.
आणि मी गेलो त्या हार्डवेअर सीमा हार्डवेअर, आपलं मातोश्री हार्डवेअरमध्ये.
हां हां हां.
आणि तिथे मी आपला ते सोल्युशनचा डबा घेतला आणि सोल्युशन डबा घेऊन बाहेर येतो, तितक्यात हा तिथं पळत आला आयुष.
आयुष. हां हां.
मला पप्पा पप्पा इकडे या. म्हणलं काय झालं? म्हणतो आपल्या गाडीची काच फोडून आपले पैसे गेले.
होते बॅक साईडची मागची काच फोडली?
नाही, लेफ्ट साईडची मधली काच फोडली, लेफ्ट साईडची मधली काच फोडली, म्हणजे ड्रायव्हरच्या तिथं आम्ही बसतो त्याच्या मागची.
हां, बर. हां हां.
पैसे गेले म्हणजे तिथून पुढे आमची घाबरगुंडीच उडाली.
ओके.
आम्ही याला बघ, याला बघ, त्याला बघ, कोणाला फोन लावता येईना, घाबरल्यासारखं झालं थोडक्यात. आम्ही असं एवढं घाबरलो का बापरे बाप.
बरोबर.
तितक्यात पोलिसांची गाडी तिथून गेली, परंतु त्यांनी, मी त्यांना आवाज देत होतो पण त्यांच्या लक्षात नाही आलं का आम्ही कायसाठी आवाज देतो म्हणून, ते सरळ गेले.
पण त्यांच्या लक्षात नाही आलं.
मग नंतर तिथं मी आपले विजू काका म्हणून आहे, विजय बारदानवाले, कानोबा ट्रेडर्स म्हणून ते दुकान आहे, त्यांना बोलून घेतलं.
हं.
ते आले जवळ. मग त्यांनी थोडंसं पोलीस स्टेशनला फोन केला, तर पोलीस स्टेशनला फोन काय लागला नाही. नंतर मग काय केलं, म्हणले मग आपण जाऊ तिकडं. मग आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशन
हां, ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही गेले पोलीस स्टेशनला, मग समजा चर्चा झाली, परंतु हे पाळत ठेवून झाला असावं काय अंदाज तुमचा, काय अंदाज इथं?
हां, ते नाही ना मला सांगू शकत मी अंदाज तो, कारण असं कधी झालंच नाही आतापर्यंत.
ते पाळत ठेवून झालं का काय, परंतु माझा अंदाज असा आहे की मी ज्यावेळेला पैसे टाकले ना त्यावेळेला इथं कोणतरी असणार ते त्यांच्यापैकी आणि ते पैसे मी निघून असं खाली गेलो ना, पैसे टाकले त्यांनी बघून ती गाडी, कारण आमच्या पाठीमागच गाडी आली असणार, आमच्या पाठीमागे ती गाडी येऊन त्यांनी ते बरोबर पाहत राखूनच काम केलं. हे 100% तितकंच खरे.
तितकंच का?
हां.
म्हणजे ह्या घटना घडल्यात, अशा बऱ्याच वेळा घटना घडल्यात. बँक ऑफ महाराष्ट्र जी आता बँक ऑफ महाराष्ट्र समोर आहे मंचर शाखेच्या, आणि सिक्युरिटी समजा इथपर्यंत आहे, पण इथून बँकेच्या बाहेर पडल्यावर कुठली जबाबदारी नाही. आता मध्यंतरी आळेफाट्याजवळ पारगावचे जे सोनू फोटो स्टुडिओ आहे, त्यांचे कॅमेरे 6-7 लाख रुपये काच फोडूनच गेले. ही तशीच घटना घडली. एक साधारण 15 ते 20 दिवसापूर्वीची गोष्ट आहे. ते नाशिकला ऑर्डरला गेले आणि ते रिटर्न येत असताना आळेफाट्याला जेवायला थांबले संध्याकाळी आणि जेवण करून बाहेर आले त्यावेळेस काच फोडून त्यांचे 7 लाख रुपयाचे कॅमेरे गेले. आणि आज ही घटना यांच्याबाबत घडली. तर याबाबत CCTV footage किंवा काय ते समजा मिळेल, परंतु एकाष्टातून एक शेतकरी धर्मातली माणसं आहे ती आणि हुंडेकरी व्यवसाय चांगल्या पद्धतीने करून ते लोकांना मकेचे किंवा इतर काय असे अडीअडचणी, गावच्या काय अडीअडचणी असतात तर ते कारभारी म्हणून गावचं काम करतात. परंतु पोलिसांनी सुद्धा सतर्क राहणं गरजेचं आहे आणि अशा जर टोळ्या थोपवल्या तर माणसाची आर्थिकदृष्ट्या सुरक्षितता वाऱ्यावरच दिसून येते. मंचर पोलीस याबाबत तातडीने संबंधित गुन्हेगाराचा माग घेतील आणि त्यांना पकडतील असा आशावाद बाळगूया. Ambegaon Vartaसाठी संतोष वळसे पाटील, मंचर.